वाचा उपचार आणि श्रवण तज्ज्ञ अमोल गवारे यांची आशिष लगाडे यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोतेहो नमस्कार. श्रोतेहो, मनुष्य हा बऱ्याच समस्यांनी ग्रासलेला आहे. मग त्या समस्या मानसिक असतील किंवा शारीरिक असतील. बऱ्याच समस्या ह्या जन्मजात आपल्यासोबत असतात किंवा त्या अपघातानंतर आलेल्या समस्या असतात. आणि आज या सर्वांचा उहापोह करण्यामागचं काय कारण असू शकतं असा प्रश्न आपल्याला पडला असेल तर श्रोतेहो, याचं कारण असं आहे की आज 28 सप्टेंबर जागतिक कर्णबधीर दिवस आणि यानिमित्त आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत स्पीच थेरपिस्ट, ऑडिओलॉजिस्ट अर्थात वाचा उपचार श्रवण तज्ज्ञ अमोल गवारे. नमस्कार गवारे सर.
नमस्कार.
गवारे सर, आमच्या श्रोत्यांना सुरुवातीला असं सांगा, कर्णबधीर म्हणजे नेमकं काय?
कर्णबधीर म्हणजे की सर्वसामान्य ऐकण्याच्या पातळीमध्ये किंवा सर्वसामान्यपणे जो आपण ऐकतो त्या क्षमतेमध्ये काहीतरी दोष निर्माण झालेला आहे, अडथळा निर्माण झालेला आहे, ह्याला आपण कर्णबधीर म्हणतो.
मग आपण जी ऐकण्याची पद्धत असते किंवा ऐकण्याचं कार्य कसं नेमकं चालतं, की आपल्या कानापर्यंत जो आवाज आहे तो कशा पद्धतीने येतो?
आपण आवाज कसा ऐकतो हे आपण थोडक्यात बघू. कानाचे तीन भाग असतात, बाह्यकर्ण, मध्यकर्ण आणि आंतरकर्ण. तर बाह्यकर्णामध्ये काय काय येतं? कानाची पाळी, कानाचा पडदा आणि कर्णनलिका हे तीन भाग येतात. मध्यकर्णामध्ये कानाच्या पडद्यापासून पुढे तीन हाडाची साखळी असते, मॅलियस, इनकस, स्टेपिस, त्याला आपण मराठीत घन, आयरन, रिकीब म्हणतो. आणि आंतरकर्णामध्ये कॉक्लिया आणि एट ऑडिटरी नस, ऐकण्याची नस असते आठवी, आणि तिथून आपल्या मेंदूला आवाज जातो. तर अशा पद्धतीने जो बाह्यकर्ण आहे, कानाचा जो कर्णनलिका आहे, तो काय करतो, आलेला आवाज वातावरणातील गोळा करतो आणि तो आवाज कर्णनलिकेद्वारे वाहून कानाच्या पडद्यावरती जातो. हा आवाज जो असतो हा साऊंड एनर्जीमध्ये असतो आणि कानाच्या पडद्यावरती तो आवाज आदळल्यानंतर तिथं त्याचं रूपांतर हे मेकॅनिकल एनर्जीमध्ये होतं आणि तो मेकॅनिकल एनर्जी तो आवाज तीन हाडाची साखळी वाहून नेते आणि कॉकलियामध्ये आंतरकर्णात पोचवते. तिथं त्या साऊंड मेकॅनिकल एनर्जीचं रूपांतर हे इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये जातं आणि तो सेन्सेशनच्या स्वरूपात आठवी नस तो आवाज मेंदूला स्टिम्युलेट करते आणि तिथं आवाजाचा अर्थ लागला जातो. अशा पद्धतीने ही आपली सर्वसाधारणपणे ऐकण्याची पद्धत असते.
अच्छा, मला असं सांगा की कर्णबधिरत्वाचे प्रकार किती आहेत आणि कोणकोणते आहेत?
कर्णबधिरत्वाचे प्रकार आपण बघितलं गेलं तर त्याच्यामध्ये जर आपण एक विस्तृतपणे चर्चा करायची म्हणलं तर मुख्य त्याचे दोन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये कंजायंटल हेअरिंग लॉस म्हणजे जन्मजात बहिरेपणा, की ज्या मुलाला जन्माल्यापासूनच श्रवणदोष आहे किंवा श्रवणऱ्हास आहे, ह्याला आपण काय म्हणतो की कंजायंटल हेअरिंग लॉस. त्याच्यामध्येच दुसरा प्रकार आहे की जन्मानंतर काही दिवसानं अपघात असेल किंवा कुठल्या इतर कारणामुळे जो श्रवणदोष येतो त्याला आपण म्हणतो की ॲक्वायर्ड. आणि त्याच्यातलाच एक तिसरा प्रकार आहे तो म्हणजे प्रीलिंग्वल आणि पोस्टलिंग्वल. हा कन्सेप्ट लिंग्वल म्हणजे भाषा, की भाषा अवगत होण्यापूर्वी येणारा कर्णबधिरत्व आणि भाषा अवगत झाल्यानंतरच कर्णबधीर होतो. जे उतारवयामध्ये काही वयोमानानुसार लोकांना येतो.
कर्णबधिराचे प्रकार आत्ताच आपण सांगितलेत, पण गवारे सर, आता हे जर एजनुसार आपण कर्णबधीर सांगितलं किंवा जन्मानंतर काही दिवसानं कर्णबधीर येतं, हे आपण ओळखू शकतो किंवा ती व्यक्ती तोंडानं सांगू शकते की मला ऐकू येत नाही. पण जे लहान मुलं आहेत, जन्मताच त्यांना ऐकू येत नाही, हे आपण ओळखायचं कसं?
श्रवण चाचण्या जी आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व चाचण्या आहेत. त्याच्यामध्ये आपण टाईप्स ऑफ हेअरिंग टेस्ट म्हणतो. तर ते जनरली लहान बाळाचे असेल किंवा मोठ्या व्यक्तींचे असेल, प्रत्येकाची श्रवण चाचणी ही वेगवेगळ्या पद्धतीने करतो. तर ह्या श्रवण चाचण्या जे का आपण करतो हे मुळात दोन प्रकार आहेत त्याचे. एक म्हणजे इनफॉर्मल हेअरिंग टेस्ट आणि दुसरा म्हणजे formal hearing test. Informal hearing test आहे ही used for the screening purpose, फक्त दोष आहे का नाही हे पाहण्यासाठी त्याचा यूज करतो. त्याच्यात आपल्याला निश्चितपणे सांगता येणार नाही. तुम्ही जो आता प्रश्न विचारला की लहान बाळाची, तर ही लहान बाळाची जी तपासणी करतो ती आपण ही इनफॉर्मल हेअरिंग टेस्ट करतो. तर ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या टेस्ट आहेत, एक अराउसल टेस्ट आहे आणि दुसरी ओरिएंटिंग टेस्ट आहे. मोठ्या व्यक्तीची ज्यावेळेस तपासणी करतो श्रवण चाचणी, तर त्याच्या प्रतिसादाची आवश्यकता असते.
हो, बरोबर.
प्रतिसाद देतो तो आपल्याला, मला आवाज येतो नाही येतो सांगणार, पण लहान बाळ काय आपल्याला प्रतिसाद देणार नाही, म्हणून त्याचं आपण काय करायचं, बिहेवियर चेक करायचं. त्याच्या चेहऱ्यावरती काय एक्सप्रेशन आहे, त्याचे हावभाव काय आहेत, तर त्याच्यातूनच येतं. एक अराउसल टेस्ट आहे, बाळ झोपलेला असेल घरात, तर झोपेत असताना किंवा अर्ध झोपेत असताना मोठा आवाज द्यायचा. मोठा आवाज दिला तर ते बाळ काय करेल, अगदी छोटं असतं, ते झोपेतून उठल किंवा दचकल किंवा रडल. ह्या ज्या प्रतिक्रिया आहेत ह्याच्यातून आपण काय करतो की जजमेंट करतो की त्या मुलाला, तो मुलगा उठला दचकून किंवा त्यानं जर नाही उठला, नाही रडला, तर याचाच अर्थ काय आहे की त्या मुलाला काहीतरी ऐकण्यामध्ये प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी एक तपासणी आहे ती ओरिएंटिंग टेस्ट म्हणतो. ही जी तपासणी आपण मी सांगितलेलं अगदी घरच्या घरी करू शकतात. ह्याच्यामध्ये तुम्ही वाटी चमच्याचा आवाज देऊ शकतात, टाळी देऊ शकतात किंवा नेम कॉल असेल किंवा काही पण एखादा आवाज दिल्यानंतर तो मूल दचकतंय का, मुलाचं वय किती ह्याच्यावरून त्याच्या प्रतिक्रिया अवलंबून आहे. अगदी लहान बाळ असेल तर तो पापण्या मिचकवून दचकन किंवा पीत असेल आईला तर तो सकिंग थांबवल, मुठी घट्ट करल. अगदी बाळ बसत असेल तर तो आवाजाच्या दिशेनं बघण्याचा प्रयत्न करल. आणि बाळ जर रांगत असेल तर आवाज कुठल्या दिशेनं आलाय तो लोकलाइज करण्याचा प्रयत्न करेल. हे स्क्रीनिंग पर्पजसाठी टेस्ट झाले. हे काही आपण मी आता सांगितल्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी करू शकता. आणि ह्या तपासणीमध्ये जर त्या बाळानं नाही प्रतिक्रिया दिल्या, त्याचे तर आपल्याला बिहेवियर नाही लक्षात आले, तर आपण नक्कीच समजायचं की शंका घ्यायला काही हरकत नाही, त्या मुलाच्या श्रवणक्षमतेमध्ये नक्कीच काहीतरी दोष आहे. आणि त्यावेळेस तुम्ही त्याला तज्ज्ञाकडे घेऊन येऊ शकतात किंवा डॉक्टरकडे घेऊन येऊ शकतात, जेणेकरून पुढच्या जी आहेत तपासण्या आपण ते फॉर्मल हेअरिंग टेस्ट करू शकतो.
तपासण्या कोणकोणत्या आहेत याबद्दल माहिती दिली, पण कर्णबधिरत्व येण्याचे काही कारण आहेत का?
श्रवणऱ्हासाची कारणे ही मुख्य तीन प्रकारात आपण वर्गीकरण करतो. एक म्हणजे जन्मापूर्वीची कारणं, दुसरं जन्मावेळची कारणं आणि जन्मानंतरची कारणं. तर जन्मापूर्वीची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये आपण बघतो कुटुंबामध्ये समजा कर्णबधिरत्व कोण व्यक्ती असेल किंवा त्याला अनुवंशिकता म्हणतो. त्यानंतर जवळच्या नात्यात लग्न हा खूप म्हणजे जास्त ज्यावेळेस डिटेल बघितलं गेलं तर जवळच्या नात्यात लग्न केल्यामुळं जवळजवळ 90% मुलांना कर्णबधिरत्व येतं. तर हे कारण होतं. दुसरं म्हणजे मातेचे कुपोषण इन प्रेग्नन्सी पिरियडमध्ये किंवा एखाद्या फिजिकल कंडिशन अशक्त असणे आणि मातेने समजा काही फॉरेन कंट्रीमध्ये बघतो की व्यसन आहे, ते एक व्यसन केल्यामुळे एक होतं आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय काही गोळ्या औषधं घेणे ही जन्मापूर्वीची कारणे आहेत. आणि जन्मावेळच्या कारणामध्ये जर बाळ डिलिव्हरी हॉस्पिटलमध्ये व्हायला पाहिजे, त्यानंतर बाळ जन्माल्यानंतर त्याचं बर्थ करायला पाहिजे, रडलं पाहिजे, सर्वात महत्त्वाचं.
बरोबर आहे.
जसं किंवा मॅरेज इन रिलेशन की जवळच्या नात्यात लग्नामुळं जसे कर्णबधिरत्व येतात, त्याच्या पाठीमागाचं पर्सेंटेज हे आहे की बाळ जर नाही रडलं तर कर्णबधिरत्व येतं. त्याचबरोबर बाळाचं वजन जे आहे ते 1200 ग्रॅमपेक्षा कमी असू नये. त्यानंतर होम डिलिव्हरी असेल तर हे पण एक कारण होतं. फोरसेप डिलिव्हरी, सीझर इत्यादी कारणे जी आहेत हे जन्मावेळची कारणं आहेत किंवा प्लेसमेंट इन इन्क्युबेटर. त्याच्यानंतर जन्मानंतरची कारणं जी आहेत त्याच्यामध्ये प्रीमॅच्युरिटी डिलिव्हरी, त्याचबरोबर कान, नाक, घसा यामध्ये काहीतरी दोष असणे किंवा कावीळ, खूप ताप येणे किंवा दीर्घ आजार असेल, म्हणजे जसं की कांजण्या, मेंदूज्वर इत्यादी काही आजार असतील किंवा अँटीबायोटिकचे जास्त काळ सेवन करणे, त्याचबरोबर ॲक्सिडेंट, अपघात किंवा कान डोक्याला मार लागला ह्याच्यामुळं पण येऊ शकतं. मोठ्या आवाजाच्या सान्निध्यात खूप वेळ काम, त्याचबरोबर हाय ब्लड प्रेशर, डायबेटीस किंवा काही वृद्धापकाळाने वयामानानुसार येणारा काही बहिरेपणा, त्याच्यानंतर ट्युमर आणि त्यानंतर मिडल इयर इन्फेक्शन इत्यादी वेगवेगळी कारणं आहेत की जे जन्मानंतर येणारी कारणं आहेत.
बरोबर. हे झाले कारणं. आता आपण याच्यावर उपचार करत असताना काही आत्तापर्यंत किंवा आपण बऱ्याचशा ठिकाणी बघितलेले आहेत की बऱ्याचशा लोकांना एक श्रवण यंत्र दिलं जातं, तर या उपकरणाद्वारे व्यवस्थित ऐकू येतं का? त्यासाठी काही ऑपरेशन असतं का? का फक्त चाचण्या करून आपण त्यांना यंत्र दिलं की त्यांचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो?
आपण आतापर्यंत बघितले कर्णबधिरत्वाचं डिटेक्शन कसं करतो, त्याची टेस्ट कशी करतो, त्याची कारणं काय आहेत. त्याच्यानंतर की कर्णबधिरत्व डिटेक्ट झाल्यानंतर तपासणीनंतर त्याला कुठल्या पद्धतीचा उपचार असेल, तर उपचार हा दोन प्रकारचा आहे. मेडिसिनल सर्जिकल एक पहिला उपचार आणि दुसरी जे असतं ते एड्स अँड ॲप्लायन्सेस, ज्याला आपण उपकरण कुठलं कर्णबधिराच्या बाबतीत म्हणाल तर हेअरिंग एड, श्रवणयंत्र. तर श्रवणयंत्र त्याला आपण देतो. मग ते श्रवणयंत्र आहे ते त्याचा श्रवणदोष किती आहे त्याच्या प्रमाणात श्रवणयंत्राचं पण वर्गीकरण आहे की श्रवणयंत्र हे आवाज वाढवण्याच्या क्षमतानुसार त्याचं वर्गीकरण आहे की mild class, moderate class, strong class आणि एक्स्ट्रा स्ट्रॉंग क्लास असे चार प्रकारचे वर्गीकरणची आवाज वाढवण्याची क्षमता.
अशा प्रकारे त्यांना आपण श्रवणयंत्र देऊ शकतो. आणि हे श्रवणयंत्र वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. मशीन लावण्याच्या पद्धतीनुसार पण त्याचे वेगवेगळे प्रकार पडतात की मशीन कुठं लावतो आपण. जर समजा पॉकेट मॉडेल हेरिंग एड जे खिशामध्ये ठेवतो आपण पॉकेटला अडकून, वायरचे यंत्र असतं, त्याला पॉकेट मॉडेल हेरिंग एड म्हणतो. त्यानंतर दुसरा प्रकार जो आहे तो कानाच्या पाठीमागचे यंत्र, त्याला आपण behind the ear BT hearing aid म्हणतो. आणि तिसरा प्रकार जो आहे तो कानाच्या आतमध्ये असतं छोटंसं कर्णनलिकेमध्ये, त्याला आपण ITC hearing aid म्हणतो, in the ear hearing aid. असे मशीन लावण्याच्या पद्धतीनुसार तीन प्रकार पडतात.
आपण सगळे कारणं पाहिले, त्याचे उपाय पाहिले, श्रवणयंत्र पाहिले, परंतु असं बऱ्याच वेळेस होत असेल की श्रवणयंत्र लावूनसुद्धा त्या श्रवणयंत्राचा त्या रुग्णाला फायदा होत नसेल, तेव्हा त्याच्यानंतर आणखीन काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्याकडे आली आहे का?
कॉकलेअर इम्प्लांट नावाचे एक ऑपरेशन आहे. तर हे कॉकलेअर इम्प्लांट नावाचं ऑपरेशन आहे, हे ज्यांना श्रवणयंत्राचा फायदा होत नाही अशा व्यक्तीचं किंवा अशा मुलांचं केलं जातं. तर कर्णरोपण तंत्रज्ञान म्हणतो ह्याला आपण. हे एक अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञान आहे ज्याच्या मदतीनं कर्णबधीर मुलांना आवाज ऐकणं सहज शक्य होतं आहे. श्रवणयंत्राचा फायदा होत नसेल तर कॉकलेअर इम्प्लांट यशस्वीरित्या हे आवाज ऐकण्याचे काम करते. आणि याचा उपयोग जो आहे तो मगाशी सांगितलं की तीव्र आणि अतितीव्र श्रवणदोष असणाऱ्या व्यक्तीसाठी होतो. आणि कॉकलेअर इम्प्लांटचं ऑपरेशन झाल्यानंतर त्या मुलाला अगदी टाचणी पडल्याला सुद्धा आवाज ऐकायला येतो. म्हणजेच काय तर त्याची श्रवण साधारण क्षमता ही श्रवण साधारण लेवलपर्यंत येते.
कर्णबधीर हा कुठलाही आजार नसून किंवा जरी आजार असला तरी तो जसा आपण डोळ्यावर चष्मा लावतो त्याच पद्धतीनं अगदी नॉर्मल घेण्यासारखा हा आजार आहे. आणि तसंच पालकांनी पण अशा मुलांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या पाल्यांचं भविष्य जे आहे ते उज्ज्वल केलं पाहिजे. अमोल गवारेजी, आपण आज स्टुडिओमध्ये आलात आणि कर्णबधीरतेविषयी बरेचसं मार्गदर्शन आमच्या श्रोत्यांना केलं, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीनं आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जागतिक कर्णबधीर दिनानिमित्त वाचा उपचार आणि श्रवणतज्ज्ञ अमोल गवारे यांची आशिष लगाडे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत आकाशवाणीच्या उस्मानाबाद केंद्रावरून.